मंडळी, कसा वाटला माझा हा रेसिपीचा व्हिडिओ आणि आख्या तुरीची आमटी कमेंट्स करून नक्की सांगा. नमस्कार मंडळी, आज आपण बनवूया आख्या तुरीची आमटी. जी आपली तूर डाळ बनवतो ना, त्याची ही अख्खी तूर असते, ती मी भिजवून घेतलेली आहे. सकाळी मी भिजत घातलेली म्हणजे 3-4, 4-5 तास भिजवलेली आहे. तुम्ही रात्रीही भिजत घालू शकता. तर ही मी भिजवलेली आहे आणि ही आमटी बनवण्यासाठी साहित्य काय काय घेतले ते पाहूया. एक टोमॅटो घेतले, बारीक कापून घेतलेले आहे. मोठा एक कांदा बारीक चिरलेला आहे. कोथिंबीर आहे, लाल तिखट तुमच्या आवडीनुसार घ्या कमी जास्त, हळद पाव चमचा, मीठ चवीनुसार, मिरची एक बारीक चिरून घेतलेली आहे, एकच मिरची घेतलेली आहे, तुम्ही वाढवू शकता, हिंग पाव चमचा आणि हा कांदा लसूण मटन चिकन मिसळ मसाला असा हा एकच मसाला मी बनवून ठेवते घरी. ह्याची लिंक मी कालच डिस्क्रिप्शन मध्ये दिली आणि ह्याचा व्हिडिओ मी कालच अपलोड केलेला आहे, तो तुम्ही पाहू शकता. तर हा मसाला मी घेतलेला आहे, काळा मसाला आम्ही म्हणतो त्याला. तर हा मी 1.5 चमचा एवढा घेतलेला आहे. आणि ह्या भाजीला आमटीला फोडणी द्यायची आहे. तर फोडणीसाठी आलं घेतलेलं आहे किसलेलं, लसूण, जिरं, राई घेतलेली आहे, कढीपत्ता हे आपल्याला फोडणीला द्यायचंय आणि थोडासा लाल तिखट फोडणीमध्ये घालायचं आहे. इतकं साहित्य ह्यासाठी लागणार आहे. आणि आता बाजारात ओली तुरी येतात, त्याचेही दाणे काढून तुम्ही ह्याऐवजी, ही जर नसेल मिळत, वाण्याच्या दुकानात मिळते, नसेल तर मग ते ओल्या तुरीचे दाणे सुद्धा ह्याऐवजी सुक्याऐवजी ते घेऊ शकता. तर ही आमटी मंडळी कुकरमध्ये करायची आहे, झटपट होते म्हणून ही कुकरला करायची. तर मी कुकरमध्ये तेल घालून घेते. सर्वप्रथम थोडंसं तेल घालून करून घ्यायचे, कारण नंतर आपल्याला फोडणीलाही तेल लागणार. तेल गरम झालेलं आहे, हिंग घालून घेऊया, हिरवी मिरची एक, बारीक चिरलेला कांदा, कांदा व्यवस्थित शिजवून घ्यायचा, बारीक कांदा चिरून घ्यायचा आणि एकदम मस्त मऊसूद होईपर्यंत आपल्याला हा शिजवून मीठ घालून घेऊया. मीठ कांद्यावरच घालायचं. कांदा थोडा रंग बदलला कांद्याचा का टोमॅटो घालून, आता हळद घालून घेऊया. लाल तिखट घेतले, त्यातलं अर्धापेक्षा जास्त घालून घ्यायचं, दुसरं फोडणीला घालायचंय. तर मंडळी आता हा मसाला घालणार आहे, जो काळा मसाला मी बनवलेला आहे. बघा, हा असा मसाला बनवून ठेवला ना का हा आमटीला म्हणा, मिसळला म्हणा, मटनला, चिकनला, सगळ्यासाठी एकच मसाला उपयुक्त पडतो. तर असा मसाल्याचे मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे काल. तुम्ही संपूर्ण थोडा व्हिडिओ 10-12 मिनिटाचा आहे पण पूर्ण पहा, कारण त्यामध्ये काही टिप्स आहेत आणि तो कसा वापरायचा, किती प्रमाणाने वापरायचा हा शेवटपर्यंत मी दिलेला आहे. त्यासाठी तुम्ही तो व्हिडिओ पूर्ण पहा, नाही पाहिला असेल तर. मसाला घातल्यानंतर बघा रंग बघा, काळा मसाला घातल्यानंतर एकदम सुरेख रंग आलेले. आता यामध्ये थोडीशी आपण कोथिंबीर घालून घेऊया, भिजवलेले तूर घालून घेऊया, भिजवलेली तूर किंवा तुम्ही तुरीचे दाणे घातले, आता ओली आलेली आहे. आता ह्यामध्ये ना आपल्याला जितका हवा तितका गरम पाणी घालून घ्यायचंय. पाणी जरा गरमच घालायचा, म्हणजे तरी पण चांगली येते.
आणि आपल्याला जितका हवा तितका आता मी पाणी घालून ह्याला 3 शिट्या काढून घेणार, 2 ते 3 शिट्या काढून घेणार. बघा रंग बघा किती सुरेख आलेला आहे. तर मंडळी बघा, आता ह्याला मी कुकरला झाकण लावून घेते आणि शिटी काढून घेते. अगदी झटपट अशी ही रेसिपी आहे आणि एकदम टेस्टी अशी ही आमटी होते. तर तुम्ही अशा पद्धतीने नक्की करून बघा. आता मी ह्याला शिट्या 2 काढून घेते आणि मग त्याला आपल्याला तडका पण द्यायचा थंड झाला का. बघा मंडळी, आमटी आपली आता झालेली आहे आणि तूर पण अख्खी तूर जी घेतलेली ती पण शिजलेली आहे मस्त. तर आता ह्याला आपण वरून फोडणी देऊया. बघा तूर पण शिजलेली आहे. बघा मंडळी, फोडणी पत्रामध्ये मी तेल घालून घेतलेलं आहे. 1-1.5 पळी एवढं तेल घातलेलं आहे. अर्धी पळी मी भाजीमध्ये घातलं होतं. आणि आता फोडणी बनवून घेऊया.
तेल गरम
झालेलं आहे, मोहरी घालून घेऊया. मोहरी चटपटली की जिरं घालायचं, किसून घेतलेला आलं किसून घेतलेलं, कढीपत्त्याची पानं, कोथिंबीर.
लसूण
आता गॅस बंद करायचा आहे आणि लाल तिखट घालून घ्यायचं. आता मंडळी तडका आपल्याला या भाजीवर ओतून घ्यायचा आहे, आमटीवर सगळा तडका असा वरून ओतून घ्यायचा आहे. मंडळी, कसा वाटला माझा हा रेसिपीचा व्हिडिओ आणि आख्या तुरीची आमटी कमेंट्स करून नक्की सांगा.